हाय, मी kokanchikanyasapna, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. काल येऊन आम्ही पोचलो, तो व्हिडिओ तुम्ही बघितलात. आईला आणि सरप्राईज दिलं नाही का आई? इकडे आई,
मी अजून दिसलंच नाही सर.
ये तू. आई आमची वाईट जरा मेकअप करता सर्व. तुला कोणी सांगितलं काय की आम्ही येणार ती? नाही, कोणीच नाही. आईला पण माहिती नव्हतं आम्ही येणार आहेत ते. बाबांना पण नाही सांगितलं. आणि आईनं असंच आपलं साधं माधं जेवण बनवलं ना, आम्ही येऊन जेवलो मस्तपैकी. रात्री जरा थकलेलो ते झोपलो. आता चालले मोठ्या बाबांकडे. मोठे बाबा म्हणजे आमच्या बाबांचे मोठे भाऊ, म्हणजे त्यांना भाऊच म्हणतो. <laughs> तर त्यांच्याकडे आम्ही जातोय घरी. मंथन खेळतोय खाली, तो नाही येतोय. आणि स्वाती मावशी पण आलेली आहे. आमच्या आधी स्वाती मावशी हजर झाली, तर ती पण आलेली आहे. आणि माझा भाचा लाडका ये सोन्या, सोनू
ए सोनू इकडे बघ ना, मावशीकडे बघ, मावशीकडे बघ ना.
ए बघ, सकाळपासून मावशीला चिपकून आहे नुसता.
असं कर, असं कर.
आणि आता मी चाललोय मोठ्या बाबांकडे.
ए टी शर्ट चेंज करू त्याचं,
पावसाचं वातावरण पण झालं, तुम्हाला दाखवते थांबा.
टी शर्ट चेंज करू.
आम्ही निघालो आता मोठ्या बाबांकडे. स्वरूप, मी आणि मावशी. आता हे शॉर्टकटच्या रस्त्याने जातो पायी पायी, 11 नंबरची गाडी करून.
पायी पायी चालली करू. मोठ्याला पण दाखव बाय.
काम करतो
बारीक काय पिक्चर.
आता ही भाता कापतो त्यात ना. बर, अजिबात ना.
हाय कर. <laughs> का खाते खा ना.
आधी त्या बदल रे चातूर
काल तिकडे गेलेलो जरा
असं असं कर, असं कर, असं कर, असं कर, असं कर.
लाव बारीक आवाजात.
वाडीला गेलेलो ग काल,
<laughs>
वाडीला गेलेलो काल.
बाबू खातोय,
भाऊ म्हणजे काय भाऊ म्हणजे वाड्याच्या सारखं आपला काठी घेऊन खळ्यात असते.
खातोय बाबू, ये इकडे. चहा पाणी आणि फराळ आता करणार, त्यानंतर लगेच निघणार आहे घरी जायला. थोड्या वेळात पावसाचं वातावरण पण झालेलं आहे ना, त्याच्यामुळे जात बसायचंच नाही.
नाही नाही माहिती.
आम्ही येऊन पोचलो लावण्याकडे, मोठ्या बाबांकडे. तुम्हाला दाखवते आजूबाजूचा परिसर. हे बघा किती मस्त.
असं हे आमचं घर. बाबा आम्ही होतो इथे पहिली, माहिती आहे तुला? आम्ही इकडेच राहायचो पहिले. हां, हाय कर सगळ्यांना, हाय कर, हात दाखव, हाय कर. <laughs> आपण इकडे तर इथे येऊन पोहोचलो. तर ह्या आधी ना आम्ही लग्नाच्या आधी मी इकडेच होती, काकीकडे, या मोठ्या इकडे आम्ही राहायला होती मी. तर हा इथेच ह्या घरी. तर हा असा आजूबाजूचा परिसर आहे, खूप सुंदर असं वातावरण आहे. आणि आता लावण्याला बाय बाय करून आता आम्ही निघणार आहेत घरी जायला. आम्ही आलोय, आमची मोठी आहे तुम्हाला दाखवते <laughs> लाजता.
आई खरं तर व्हिडिओ टाकणार आहे, तू दाखव की युट्यूबला.
आणि आमची वहिनी. <laughs> चला आता आम्ही जातो घरी.
चांगले आणि मी
असं काय नाही गे, तू वाईट राहिलस म्हणून आम्ही चांगली झालो म्हणजे असं.
बरे आहेत. तिची नात वारली ती.
कुठली?
तिची लेकीची लेक एकच होती गो. आणि अटॅक आला. काय करायचं सांग.
<laughs> परत परत बाय.
आणि युट्यूबला व्हिडिओ बघ.
<laughs> आम्ही मोठ्या इकडून आता निघालो घरी जायला. ए स्वाती, निघालो घरी जायला दुसऱ्या रस्त्याने, पण स्वातीला पण माहित नाही रस्ता, मला पण माहित नाही. बघूया जाऊन बघूया, नाहीतर भेटलं घर ना परत रिटर्न येऊन, म्हणजे आत्याच्या घरी जाणार आहे, परत रिटर्न येऊन मग परत हाय त्या रस्त्याने गपचूप जाणार. बघा आपण घरी
लंगोटी मिळाली दिसलं.
लोक व्हिडिओमध्ये बघितलं तर म्हणतील काय कसला म्हणा. समोरच हनुमान मंदिर आहे.
मी तुला घेऊन आलो की नाही असं हा निलाव आपण
आणि फायनली पोहोचलो आम्ही आमच्या बंगल्याजवळ.
मला तुझा बंगला आहे बाई.
<laughs> आमचं म्हणजे आमच्या बाबांचा.
चल गेला तुझा.
अरे थांब, आम्ही निघालो आता तिकडे. माझी आत्ते, आते तू आल्यानंतर मी कसं म्हणायचं, माझी आत्ते आली, माझी आत्ते आली.
तो काय जाग्याला तू काय बाई? आम्ही म्हणत नव्हतो.
mummy काय तर करायला
तू नाही म्हणत.
आत्ते तू माझ्याशी,
लागलं बाई.
लेस कुसकी. अगं बाई हो, ही म्हणायची हिला कळत नव्हतं तेव्हा.
हा.
तू
ए बघ, सांग की सपना ताई.
आते तुम्हाला बोलायचं मग.
गपकी.
स्वरूप, स्वरूप हे बघ इकडे.
ते साक्षी कधी यायची कधी द्यायची लावून?
Guys, my new phone.
काकीकडे आले आम्ही जेवायला. हा मोबाईल शिवाय जेवत नाही.
मला कशाला मला दाखव लय भारी
आणि काकीने मस्त असं जेवण बनवलं.
हे आई उठवणार.
मंथनच्या आवडीचं आहे जेवण आहे ना बाळा?
हा.
का बोलली बाई?
नाही का?
लिंबू म्हटलं बारीक असं काय?